नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आली मी सकाळ सकाळ शेतामध्ये जवस लावायला. हे बघा जवस आणि ते थोडीशी मोहरी, त्याच्यात जिरं पण आलं आहे, जिरी मोहरी एकत्र झाली होती. तर गोठामध्ये लावायच्या अगोदरच टाकीत असतात, पण मला लावून झाली मग लक्षात आलं की जवस टाका म्हणून, म्हणून असं थोडंसं कडला टाकते. मग सिद्धी पण आली पप्पाचा मोबाईल घेऊन तिच्या, मग ती गेली डबा घेऊनच, मग ती मला लावायचे, तू हे लाव. आणि आमच्या पिऊ आणि सिद्धीने लावलेलं गोट आहे, खड्डं खाणलेलं आहे, कांदा सगळं त्यांनी टाकलेलं आहे. बघा कसलं भारी गोट आले, दोन्ही वाफ दाट टाक दे बाती उकर. तिथं काय हे उगलंय काय?
काय?
काही नाही, जाऊ दे.
मम्मी हे काय इथं?
हां. काय कुठं आलं? गवत आहे, गवत.
गवत. हो. मम्मी लावून दे ना.
झालं का?
हा.
तर जवस येताना जास्त आलं होतं, त्यामुळे म्हणलं मग इथं लावा, कारण तिथं गोट कांदा लावलेलं नव्हतं, खाली जागा मोकळीच होती. म्हणलं मग तिथं पेरून द्यावं असं पेरल्यावानी. त्याच्या अगोदर गवत होतं भरपूर असं ते, आणि त्यानंतर यांचं चाललं होतं रोपाला पाणी द्यायचं. आणि कसलं भारी रोप झालेलं आहे. पहिलं कसं असं वाकडं तिकडं होतं, आता औषध वगैरे मारल्यामुळं. आणि सकाळ सकाळ आलेले शेतामध्ये, सकाळ लवकरच लाईट असते. तिथं चालले माझं गवत काढायचं. त्यानंतर म्हणलं मग त्यामध्ये जवस टाकून द्यावा आणि थोडीशी मोहरी टाकावा, म्हणजे मोहरी लावावं, कारण जेणेकरून मोहरीला फुलं जर आली तर मधमाशा वगैरे येतील गोठाला आणि जास्त असं बी येईल. मग मी जवस टाकलं आणि आता घरी चालले होते. सिद्धीला म्हणलं मोहरी लाव तू वरंब्यावरती टाक आणि कडेपर्यंत टाक. तिने निम्म्यापर्यंतच लावली आणि आता बघा ती काय करीती बघा. इकडं काय करते हे बघा, सकाळ सकाळ आलेलं आहे शेतामध्ये. सगळीकडे लाव ग लाडू. तर आमच्या लाडूबाईचं चाललंय, काय लावी ती ग? मोहरी. मोहरी लावायचं चाललंय. आता मी चालले घरी. यामध्ये धन आणलं होतं कोथिंबीर लावायला. गोठामध्ये जवस लावलं, अगोदरच लावायला लागत होतं उगायच्या अगोदर, मग थोडंसं लेट झालं. तर जाऊ दे, पाणी द्यायचं. अगं बाई, मोहरी अशी संपवली काय? अहो त्याकडपर्यंत लावायची होती ढमा. आ सगळ्याला काढून टाकलंय. हा जरा आता धन लाव थोडं थोडं.
कुठं?
आता लावूया कडकडनी.
ह्या
धर ना.
हाय तू.
थोडं थोडं उकरण लावून मी जाते घरी. बटाटा शिजला काय बघते. पाय ना जोडीदार. हा अर्धा जण लाव, मी ते तुला पिशीत काढून अर्धा नंतर लावायला होईल.
नको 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 नको. लावलं तू काहीच नाही लावलं.
कधी हे काय हा हा पाट ना दिसतोय कोथिंबीरचा, तो आमच्या लाडूबाईनीच लावलाय. समोरून ना सूर्याची किरण येतात त्यामुळे असं दिसतंय. तिकडून दाखवते असं हे पूर्ण असं सिद्धीनीच लावलंय. आणि गोटात आम्ही लावलंय हे ना. हा हा ना.
मी पिऊन लावले.
शाळेतून जर आले ना गोट कांद लस ते लावायचं असं चंगाट काम आहे, माणसंच लागतात. म्हणजे कोणी खड्डा खाल्ला ज्यात कांदा टाकलं चिरून वगैरे, कांदा आधीच ठेवलं होतं. शाळेतून आल्यानंतर आमच्या लाडूबाईने आम्ही लावलं आहे ना लाडूबाई. आता गोट खुरपायलाच आलंय, पण म्हणलं आणि अगोदर ना पाणी द्यावं मग खुरपावा. टाइमच भेटलं नाही. कांद्याची इकडं काढणी चाललेली आहे, पण इथं सहा वाप काढायचं राहिलंय, वरती काढून टाकलंय तेच काढायला यायचे. लांब लांब लाव ग लाडूबाई जरा. थोडं थोडे चिमटे घे, इकडं लय दाट लावलंय. चल मी चालते. बटाटा शेगडी शिजायला ठेवला आणि मी वरती आलते पाणी द्यायचे, रोपाला पाणी द्यायचं चाललंय इकडं यांचं. तर म्हणलं मग जवस लावून घ्यावा. त्यात थोडंसं धन इकडं मोठ्यालं धन कोथिंबीर झालेली, ही कोथिंबीर संपसतो ती कोथिंबीर येईन लाव खायला. त्यामुळे लसूण रोगाटामुळं लसूण कसा झालाय, पालक वगैरे मनाने उगलेला. नीट लावा बाबू, चालले मी घरी. सकाळ सकाळ शिर्डी शेतात आणून बांधलेली आहे आणि पुन्हा शेतामध्ये आलं का पाणी घेऊन यायचं तिला आणि कांदा काढायला यायचं आहे. तर एवढं कांदा काढून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर लाडूबाई लावते कोथिंबीर आमची, म्हणजे धनं लावते कोथिंबीरसाठी. आणि हे धनंसुद्धा तिनेच लावलेलं आहे. पालक कसा उगलेला आहे, जे बिगळून पडलेलं आहे, यांचं चालले भरणं करायचं. आणि सकाळ सकाळ लाईट येते ना, त्यामुळे मग अशी सगळी काही गडबड होत असते. आज सुट्टी होती आणि मी जर शेतामध्ये आले तर माझी लाडूबाई माझ्या पाठीमागे येणारच, दोघी पण येणार. पिहूला काही माहितीच नाही मी वरती आलेली नाही, तर तीसुद्धा येईन. त्यानंतर माझ्या हातातून धनं घेतलं, म्हणजे मी लावते आणि तू जा घरी. तर म्हणलं चल मी जाते, बाय, भेटूया आता पुढल्या व्हिडिओमध्ये.